दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, श्रीपाद श्री वल्लभांचे असेच भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. श्रीपाद प्रभूंचे दर्शन, स्पर्श, संभाषण आणि अनुग्रह प्राप्त झालेल्या भक्तांना त्यांचे सतत रक्षण मिळत असते. इहलोकात किंवा परलोकात प्राप्त होणारे ऐश्वर्य दोन्ही श्रीपाद श्री वल्लभ स्वामीच देतात. मानव विविध देवतांना वेगवेगळ्या रूपात भजत असतो. ते सर्व श्रीपाद प्रभूंचेच दिव्य अंश असतात. त्या त्या देवाकडून श्रीपाद श्री वल्लभ त्या भक्तांना नेहमी अनुग्रह देत असतात. तुमचं श्रीपाद श्री वल्लभांवरती विश्वास असेल तर आत्ताच आपला हा भक्तिमय संदेश लाईक करा आणि कमेंटमध्ये होय, माझा श्रीपाद श्री वल्लभांवरती विश्वास आहे, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. जगामध्ये जेवढी गर्दी वाढत आहे तेवढेच लोक एकटे पडत चालले आहेत. कोणीही कोणाच्या जवळ नाही, हीच मोठी समस्या आहे. म्हणून जगण्यात पौर्णिमा कमी आणि अमावस्या जास्त आहे. मी मोठा आणि तू छोटा, बस हा एकच विचार माणसाला माणूस बनवून देत नसतो. माणसं जोडण्यासाठी धनाची नाही तर चांगल्या मनाची गरज असते. परंतु जेथे अहंकार आहे तेथे प्रेमही नाही आणि ज्ञानही नाही. रोज कितीही चांगले शब्द वाचा, परंतु जोपर्यंत तुम्ही ते आचरणात आणणार नाही तोपर्यंत काहीही फायदा नाही. ज्ञानाला अर्थ कृतीमुळे प्राप्त होतो. कृती नाही तर ज्ञानाला काहीच अर्थ नाही. मोठ्या मोठ्या स्वप्नांचा पाठलाग करत असताना बऱ्याचदा छोट्या छोट्या स्वप्नांचा नाहक बळी दिला जातो. नात्यांना मजबूती देण्यासाठी जाणत्यांना आधाराचा भक्कम पाया उभारावा लागत असतो. तुलना करून कोणी छोटा किंवा मोठा ठरत नाही. स्वतःच्या मनात छोटेपणा किंवा मोठेपणा हा ठरत असतो. आपल्या आयुष्यात येणारी प्रत्येक व्यक्ती काही ना काही शिकवून जात असते आणि जे शिकलं ते स्टोरेज करायला शिका, कुठेतरी कामाला येतं. सन्मानाचा दरवाजा एवढा लहान असतो जेथे थोडे झुकल्याशिवाय प्रवेश नसतो.
चूक नसतानाही केवळ वाद टाळावा म्हणून घेतलेली माघार हे संयमाचे फार मोठे प्रतीक आहे. नामाला कोणत्याही गोष्टीचा विटाळ नाही. सोवळ्या ओवळ्याचा विचार न करता जाता येता, उठता बसता, कार्य करता, वदनी वदता, घरी दारी घास गिळता असे सर्व काळ केव्हाही नामस्मरण करावे. मग ते आपोआप होऊ लागते. कारण एकदा तुम्हाला स्वतःला नाम घ्यायची सवय लागली की मग तुमचं पूर्ण शरीर नाममय होऊन जातं आणि तुमच्या नकळत तुमच्या तोंडातून नेहमी परमेश्वराचे नामस्मरण आपोआप येत राहते. फक्त मन पवित्र पाहिजे, प्रसन्न पाहिजे, म्हणजे परमेश्वराच्या कृपेचा प्रवेश अंतकरणात व्हायला वेळ लागत नाही. नाम किती घ्यावे, कुठवर घ्यावे याला मर्यादा नाही. प्रपंचातून जेवढा वेळ नामासाठी काढता येईल तेवढा काढून नामजप करावा. जेवढा जास्तीत जास्त नामजप करता येईल तेवढे अधिक चांगले. आंधळ्याने पाणी भरावे तसे नाम घ्यावे. भांडे भरले किती आणि रिकामे किती हे ज्याला समजत नाही तो भरतच राहतो. तसेच नाम सतत घेत राहावे तरच ते देहाच्या कणकणात आणि मनाच्या अंतकरणात मुरते. मित्रांनो, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर. संत जनाबाई एकदा आपल्या पतीस जेवण वाढत होत्या. पहिला घास घेताच पतीने तावा तावाने जनाईला मारायला सुरुवात केली. भाजीत मीठ का नाही? तिला हुदका फुटला. विठ्ठल समोर उभा राहिला. विठ्ठला, तू येथे असतानाही तुझ्या भक्ताला अशा परिस्थितीतून जावं लागते का बरं? विठ्ठलाने जनाईच्या डोक्यावर हात ठेवला. जनाईला तिच्या पूर्वजन्माचे स्मरण झाले आणि तो क्षण तिच्या डोळ्यासमोर आला. पूर्वजन्मातली जनी एक राजकन्या होती. गायीसमोर तिने घास ठेवला आहे. गाय ते खाण्यास नकार देते आणि जनीने छडी उचलली आणि तिने गायीवर वळ उठवले, परंतु गायीने ते खाण्यास नकारच दिला. विठ्ठलाने जनाईच्या डोक्यावरून हात उचलला. जनी भानावर आली. विठ्ठल म्हणाला, जनी, पूर्वसंचित आणि पूर्वकर्माचे हे फळ आहे.
आपण जे आता भोगतो आहे ते आपल्या पूर्वजन्मीचे फळ असते आणि ते भोगूनच संपवायचे असते. मी सदैव माझ्या भक्तांच्या पाठीशी असतोच, पण काही त्यांच्या पूर्वजन्मीच्या कर्मामुळे त्यांच्यासमोर त्यांचे भोग येतात आणि ते भोग संपूनच टाकायचे असतात. एकदा का ते भोग संपले की आनंद यात्रेला सुरुवात होते. म्हणून नेहमी चांगले कर्म करत जा, दुसऱ्यांना चांगले मार्ग दाखवत जा. आपण ज्या मार्गावरून वाटचाल करत आहोत हा मार्ग निरपेक्ष सेवेचा मार्ग आहे. म्हणजेच आपण सेवा दिली व ती समोरच्या दुखितास पोचली, बस एवढेच. सेवेबद्दल त्याच्याकडून कृतज्ञतेची अपेक्षा करू नका. समोरचा दुर्जन आहे की सज्जन असा भेदभावही नाही. तो प्रामाणिकपणे व तळमळीने श्रद्धेने आपल्याकडे सहाय्याची अपेक्षा घेऊन आला, इतके पुरे आहे. या मार्गात फक्त सेवा देणे आहे, त्याचे मोल शब्दाने घेणे नाही. सेवेकऱ्याने नित्य आपल्या गुरुचे सामर्थ्य ध्यानात ठेवावे आणि ते ध्यानात ठेवून आयुष्याच्या वळणावर चालावे. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुमच्या सर्व इच्छा, सर्व मनोकामना पूर्ण हो, हीच श्रीपाद श्री वल्लभांचरणी प्रार्थना. दिगंबरा दिगंबरा, आम्हा सर्वांवर कृपा करा.